आयुक्त मॅडम आहेत आणि सर्व समस्त लातूरकर आणि विद्यार्थी संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. सलग दुसऱ्या वर्षी आपण हरितोत्सव करत आहोत, लातूरचा हरितोत्सव, ज्यामध्ये अनेक नर्सरी, अनेक स्वयंसेवी संस्था, शासकीय सहभाग या सर्वांच्याद्वारे आपण डिस्काउंटेड रेटमध्ये झाडांची विक्री, रानभाजी महोत्सव आणि त्याचप्रमाणे बचत गटामार्फत अनेक वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची रेलचेल अशी लातूरकरांसाठी आयोजित केलेली आहे आणि अनेक दुर्मिळ वनौषधी सुद्धा या ठिकाणी झाडांची विक्री होणार आहे. याद्वारे लातूरकरांना माझं नम्र आव्हान आणि विनंती की लातूर हरितोत्सव आणि हरि लातूर हरित करण्यासाठी आपला सहभाग नोंदवावा. मोठ्या प्रमाणावर झाडांची या ठिकाणी जी विक्री होत आहे ही घेऊन जावी आणि आपल्या गच्चीमध्ये, अंगणामध्ये, शेतामध्ये, शेताच्या बांधावरती सगळ्या ठिकाणी झाडं लावून हरित लातूरकडे आपली वाटचाल करूया. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल शेळके, सहाय्यक वन संरक्षक, वन विभाग लातूर तर्फे आपणा सर्वांना आवाहन करतो की हरित लातूर माझं लातूर या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा. जास्तीत जास्त लोकांनी येथील रोपे घेऊन जावे आणि आपल्या घरी किंवा आपल्या मोकळ्या जागेमध्ये लावून त्याचे संगोपन करावे आणि आपल्या लातूर जिल्ह्याचं जे वनाच्छादन कमी आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात वाढ वाढवावे. मी सर्वांना एवढेच आवाहन करतो.
सर्व नमस्कार, मी Madan Ashok Kshirsagar, S F assistant conservator of forest, सामाजिक वनीकरण लातूर. आज इथं माननीय कलेक्टर मॅडम यांच्या संकल्पनेतून जो हरित महोत्सव भरवला गेला आहे, हरित महोत्सवामध्ये वन व सामाजिक वनीकरण आम्ही आमचे स्टॉलही तिथं उभे केलेले आहेत. त्या स्टॉल्समध्ये म्हणजे कन्सेशनमध्ये कमी रेटमध्ये जे शासनाने या व वनमहोत्सवादरम्यान जो कमी रेट ठेवलेला आहे आपल्या सर्व नागरिकांसाठी, त्या रेटमध्ये आम्ही सर्वांना नागरिकांना सुलभरित्या इथं रोपं उपलब्ध करून देतोय. तरी सर्व लातूरकरांना आव्हान आहे आमचं सर्वांचंच, वन व सामाजिक वनीकरण विभागाचं तसेच कलेक्टर प्रशासनाचं सगळ्याचंच, की आपण हिरिरीने या वृक्ष लागवडीच्या मोहिमेमध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि आपलं सर्वांचं जे स्वप्न आहे की हरित लातूर, समृद्ध लातूर, सुंदर लातूर या अभियानामध्ये आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, हा आमचा महिला बचतचा कुंजर महिला बचत गटाचा स्टॉल आहे. आम्ही दहा महिला आहोत, त्याच्यातनं आम्ही सर्व घरचं काम करून स्टॉल करतो. आम्ही हे उडीद पापड आम्ही घरी स्वच्छता पाळून व्यवस्थित नियम वापरून मुलं खाणार असतात म्हणून लक्ष देऊन पापड स्वतः तयार करून घेतो. ही धना पावडर आहे, ही धना आणून साफसफाई करून त्याला भाजून स्वच्छ करून पावडर केली जाते. तसंच ही चटणी आहे, हे लोणचे आहेत, हे पण आम्ही जसं आम्हाला टाइम भेटतो तसं आम्ही सर्व फील्डमध्ये पुढे जातो. तसं हरित भाजी असो किंवा मोबाईल कवर असो, मोबाईल कवर पण आम्ही एकदम माल उचलतो, त्याची कटिंग करतो. आमच्या या मॅडम आम्हाला कटिंग करून देतात आणि आम्ही सर्वजण त्या शिवायला मदत करतो.
नमस्कार, माझं नाव अंबिका पंडित सोनवणे.
अ, आमचा गट गुंजन महिला बचत गट आहे. आम्हाला आयुक्त मॅडम आल्या होत्या आमच्या स्टॉलवर. कलेक्टर मॅडम आल्या होत्या, व्हिजिट दिल्या. त्यांनी विचारलं की हे तुम्ही बनवतात तर काय करणार? आम्ही म्हणलो की सर, तुमचं असं सहकार्य राहिलं तर आम्ही असंच अ, पुढं पुढचा आमचा बिझनेस बनवू, वाढवू.
मी अंधारे संदीपान अर्जुनराव, तालुका उदगीर, अ, उदगीर येथील अ, उदगीर हंगरगा कुदर येथील रहिवासी असून अ, आमचा अण्णाभाऊ साठे नैसर्गिक शेतकरी ग- गट आहे. त्या गटा अं- अंतर्गत अ, विविध रा रानभाज्या पिकवल्या जा जातात किंवा विविध रानभाज्याचा आम्ही आस्वाद अ, घेत असतो. आज आमच्या स्टॉलला अ, कलेक्टर मॅडम अ, कलेक्टर मॅडम उपस्थित रा, रा, राहून माझ्या आईनं बनवलेल्या विविध रानभाज्याचे च चव चाखलेले आहे आणि त्यांनी त्यांनी सांगितले सांगितले की अ, जे भाज्या बनवल्या आहेत ते उत्कृष्ट प्रकारच्या बनवलेल्या आहेत असं त्यांनी सा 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 सांगून गेलेले आहेत. आमच्या स्टॉलला माननीय एस पी साहेब भा भाज्या भाज्या कुंजर कुंजरची भाजी होती, त्याच्यानंतर कुंजर, अ, कुरडू, कुरडू कुंजर कुरडू, अ, वागा वागा वागाट्याची भाजी होते, तांदूळाची भा भाजी होते आणि तोंडले तोंडले होते. असे विविध प्रकारच्या रानभाज्या अ, करून दिलेल्या आहेत.
माझं माझं नाव मैत्राली किरण खटावकर. मी कोल्हापूर कोल्हापूरवरून आलेले आहे. आणि विशेष सांगायचं योगायोग म्हणजे माझा मुलगा इथे शिक्षणासाठी असतो आणि मागच्या वर्षी आम्ही त्याला भेटायला म्हणून आलो होतो आणि तेव्हा हा महोत्सव पाहिला आणि इतका आनंद झाला की असं म्हटलं जातं बघा, परोपकाराय फलंती वृक्षा. म्हणजे झाडं कशी आहेत की झाडांना जर दगड मारला तर ती म्हणजे पुन्हा आपल्याला दगड देत नाही, तर त्याचं आपल्याला ते फळ देतात आणि अशी झाडं वाढवली गेली पाहिजे. त्यामुळे वसुंधरेचं रक्षण होणार आहे, आपलं रक्षण होणार आहे आणि हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. आणि मागच्या वर्षी खरोखर अशीच आम्ही भरपूर झाडं नेली. आता बऱ्यापैकी ती म्हणजे तीन फूट चार फूट झालेली आहेत आणि तेव्हापासून असं वाटत होतं की कधी एकदा महोत्सव लागतोय किंवा मला पुन्हा एकदा ह्या महोत्सवाला येण्याचा योग मिळेल का किंवा मला ह्या महोत्सवामध्ये भा सहभागी होता येईल का, अशी झाडं खरेदी करता येईल का. आणि माझं नशीब असं म्हटलं जातं की आज आम्ही काल नेमकं आलो होतो आणि बोर्ड पाहिला आणि खरोखर इतका आनंद झाला की ह्या वर्षी पण मी यात सहभागी क- होऊ शकते आणि अशी झाडं मी खरेदी करू शकते. म्हणजे आपण की साड्यांचा सेल लागतो किंवा वेगवेगळ्या व्हरायटीचा पण सेल लागतो आणि तिथं ढीगभर गर्दी असते. बायकांचं तर अगदी इतकं की बाहेर व्हा म्हणून सांगायला लागतं, परंतु झाडांचा पण सेल लागतो आणि त्याच्यामध्ये अनेक लोक झाडं खरेदी करतात आणि हे खरोखर म्हणजे एक पृथ्वीचं रक्षण करण्यासारखं काम आहे आणि ही प्रभूची सेवा पण आहे असं म्हटलं जातं. खरोखर ही आज आपल्याला गरजेची गोष्ट आहे आणि असाच स्तुत्य उपक्रम केल्या केल्याबद्दल मी लातूर अं, म्हणजे अं, महानगरपालिका असेल किंवा अनेक वन विभाग असेल यांचे खरो जिल्हाधिकारी असेल यांचे खूप खूप आभार मानते आणि असा उपक्रम म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये घेण्यात यावा, असे एक्झिबिशन व्हावीत अशी माझी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.